नमस्कार मंडळी, Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. लवकरच मकर संक्रांत येणार आहे आणि यावर्षी मकर संक्रांत पंधरा जानेवारीला आलेली आहे. पण मकर संक्रांतीच्या दिवशी काही गोष्टी केल्या जातात किंवा काही कार्य केले जातात, तर हे कार्य का बरं केले जाते आणि मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला इतके जास्त महत्त्व का आहे, याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मकर संक्रांतीला धनु राशीतून सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, पण हा पंधरा जानेवारीलाच करतो का, तर नाही. डिसेंबर महिन्याच्या सोळा तारखेपासून ही प्रक्रिया सुरू राहते आणि ती पूर्ण होते चौदा जानेवारीला किंवा पंधरा जानेवारीला. आणि या संपूर्ण महिनाभर सूर्याचं एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्याचं भ्रमण सुरू राहते आणि त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला विशेष महत्त्व देऊन सूर्यदेवाचे पूजन केले जाते आणि सूर्यदेवाला अर्घ अर्पण केले जाते किंवा अर्ध दान केले जाते. आपण दान तर करू शकत नाही, पण त्याला दान देणे, दान करणे किंवा मग अर्ध अर्पण करणे म्हणतात. तर त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की सूर्याला कशा पद्धतीने अर्घ अर्पण करायचा आहे, अर्घ अर्पण करतेवेळी संक्रांतीच्या दिवशी कोणता मंत्र बोलायचा आहे, तर याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाचे पूजन केले जाते आणि सूर्यदेवाला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जाते. त्यातलं एक नाव म्हणजे नारायण आणि नारायण म्हणजे भगवान विष्णू. तर या दिवशी भगवान विष्णूचं सूर्यरूपात पूजन केले जाते. तर पूजन कशा पद्धतीने केले जाते, भगवान श्री विष्णूचे नाव घेऊन या दिवशी पूजन केले जाते आणि पुराणात सूर्याला भगवान विष्णूचा अंश मानल्यामुळे या दिवशी सूर्याला अर्घ अर्पण केले जाते. सूर्याला रोज तांब्याच्या भांड्यामधून जल अर्पण करणे किंवा अर्घ अर्पण करणे ही आपल्या रोजच्या जीवनातील दिनचर्या आहे आणि हे हिंदू धर्मामध्ये रोज केले जाते. पण संक्रांतीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर अर्घ अर्पण केल्या जाते आणि हे अर्घ कशा पद्धतीने अर्पण केले जाते, तर यामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात तर जाणून घेऊया. सर्वात पहिलं म्हणजे जल हे शुद्ध असावं आणि ते आंघोळ करून भरलेलं असावं. त्यानंतर या जलामध्ये साखर किंवा शहद असावं, काळे तीळ, हळद कुंकू, अक्षदा, त्यानंतर तुळशीची पाने आणि लाल चंदन आणि एक लाल फूल, कारण लाल फूल सूर्यदेवाला जास्त आवडतात आणि सूर्यदेव म्हणजे कोणतं नारायण, आणि त्यामुळे या पाण्यामध्ये किंवा या जलामध्ये अर्घामध्ये आपल्याला तुळशीची पाने सुद्धा टाकायची आहे आणि हे आपल्याला अर्घ संक्रांतीच्या दिवशी अर्पण करायचं आहे. तर त्यामुळे यामध्ये काळे तीळ टाकणे आवश्यक आहे. आता हे अर्घ आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे, तर त्यामुळे ते तांब्याच्या कलशामध्ये असणे आवश्यक आहे. तर त्यामुळे हे जर तुम्ही अर्घ तयार करत आहात तर ते तांब्याच्या कलशामध्ये आणि स्वच्छ कलशामध्ये तयार करावं आणि त्यानंतर हे अर्घ अर्पण करावं. आता अर्घ अर्पण करण्याची जे पद्धत आहे किंवा जे विधी आहे ते जाणून घ्या. बरेच जण रोज सूर्याला, शहर असो किंवा ग्रामीण भाग असो, रोज सूर्याला जल अर्पण करतात, पण काही चुका करतात. तर त्या चुका तुम्ही संक्रांतीच्या दिवशी अजिबात करू नये. त्यातली पहिली चूक म्हणजे आपण हे अर्घ अर्पण करतेवेळी जमिनीवर वाहू द्यायचं नाही. हे सर्वात महत्त्वाची चूक आहे, तर ही चूक अवश्य टाळा. मग कसं अर्पण करायचं आहे, तर एक परात घ्यायची आणि त्या परातीमध्ये एका हाताने हे अर्घ टाकायचं, मग ते तुम्ही उजव्या हाताने पकडा कलश किंवा डाव्या हाताने पकडा आणि दुसऱ्या हातावर ते अर्घ टाकायचं आणि हे जे पाणी आहे, हे जे जल आहे तर हे त्या परातीमध्ये सांडायला हवं आणि त्यानंतर हे परातीमधलं जे जल आहे तर ते तुळशीला किंवा पिंपळाच्या झाडाखाली टाकावं. ही जी पद्धत आहे ही योग्य आहे, कारण अर्घ किंवा जल हे नदीमध्ये दिल्या जाते तर ते वाहत्या पाण्यामध्ये जाते आणि ते जल सूर्याला अर्पण होते. पण आपल्या इकडे आपण जमिनीवर टाकतो तर त्यामुळे ते चुकीची पद्धत आहे. जर तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे किंवा अर्घ अर्पण करायचं आहे तर खाली एखादं झाड असावं, तुळशीचं झाड असावं, तर त्या झाडामध्ये तुम्ही हे जल किंवा अर्घ टाकू शकता, नाहीतर मग पिंपळाच्या झाडाखाली जावं आणि त्या ठिकाणी हे जल किंवा अर्घ वाहावं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे अर्घ अर्पण करतेवेळी आपलं मुख हे सूर्याकडे असावं, म्हणजे पूर्व दिशेला असावं आणि आपले दोन्ही हात हे आपल्या डोक्याच्या वर असावे. आणि त्यानंतर सूर्यदेवाचे जे बारा रूपे आहे, बारा नावं आहे ते घेऊन आपल्याला सूर्याला अर्घ अर्पण करायचं आहे. पहिलं नाव म्हणजे ओम मित्राय नमः, दुसरं ओम रवी नमः, ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम खगाय नमः, ओम पूष्णे नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मरीचये नमः, ओम आदित्याय नमः, ओम सावित्रे नमः, ओम अर्काय नमः, ओम भास्कराय नमः. हे जे बारा नावं आहेत हे सूर्यदेवाची नावं आहेत. तर हे नावं घेऊन आपल्याला अर्घ अर्पण करायचं आहे आणि त्यासोबत एक मंत्र बोलायचा आहे. तर मंत्र असा आहे, एही सूर्य सहस्त्राशो तेजो राशे जगतपते अनुकंप्यम मा भक्त्या गृहानार्घ्य दिवाकरा. तर हा जो मंत्र आहे हा आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण केल्यानंतर बारा नावं घेतल्यानंतर हा मंत्र बोलायचा. हा मंत्र किती वेळा बोलायचा? तर हा मंत्र तुम्ही अकरा वेळा किंवा एकवीस वेळा बोलावा. या मंत्राचा अर्थ असा आहे, हे सूर्यदेवा, ज्याप्रमाणे तुझं रूप तेजोमय आहे त्याचप्रमाणे तुझा तेज आमच्यावर टाक आणि आम्हाला आमच्या सर्व संकटातून मुक्ती दे आणि आमचे कल्याण कर. हा साधा सोपा मंत्र आहे आणि या मंत्राचे फायदे सुद्धा तितकेच जास्त आहे. म्हणून तुम्ही हा जो मंत्र आहे हा भोगीच्या दिवशी सुद्धा म्हणू शकता. आणि मात्र हे अर्घ अर्पण करते वेळी तुम्ही कोणत्या वेळेला हे अर्घ अर्पण करावे, कारण बरेचसे लोक सकाळ झाल्यानंतर म्हणजे सहा सात वाजता आठ वाजता सुद्धा अर्घ अर्पण करतात, जल अर्पण करतात, पण हे चुकीची गोष्ट आहे. जर तुम्ही रोज तुमच्याच्याने हे कार्य होत नाही तर तुम्ही निदान संक्रांतीच्या दिवशी आणि भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी अवश्य करावा. भोगीच्या दिवशी केलं तरी चालेल आणि नाही केलं तरी चालेल, पण मात्र संक्रांतीच्या दिवशी सूर्योदयाच्या आधी उठून तुम्हाला संपूर्ण स्नानादी होऊन तुम्हाला तयार व्हावं लागेल आणि त्यानंतर तुम्हाला अर्घ अर्पण करावं लागेल. तुम्ही जर म्हटलं की मी सकाळी सहा वाजता उठतो आणि अर्घ अर्पण करतो तर ही चुकीची गोष्ट आहे. ज्यावेळी सूर्योदय होतोय, सूर्योदय हे पाच ते सहा या दरम्यानमध्ये या वेळेमध्ये तुम्ही सूर्याला अर्घ अर्पण करावं. सूर्योदयाची वेळ ही ब्रह्ममुहूर्ताची आहे आणि ब्रह्ममुहूर्तापासून सूर्य उगवायला सुरुवात होतोय ते साडेसहा किंवा सहा वाजेपर्यंत आपल्याला संपूर्ण पृथ्वीवर सूर्याची किरणे दिसू लागतात. त्यामुळे सूर्याला कधीही जल अर्पण करते वेळी ते सकाळी पाच ते सहा या दरम्यान अर्पण करावं. आता मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला जल किंवा अर्घ का बरं अर्पण करतात? तुमच्या राशीतील जर तुमचे ग्रह वाईट असेल, खराब कंडिशनमध्ये असेल तर तुम्हाला ज्योतिषशास्त्रज्ञ सांगतो की वेगवेगळ्या पद्धतीने सूर्याला जल अर्पण करा आणि काही वस्तूंचं दान करा. तर या दिवशी दानसुद्धा केलं जाते आणि सूर्याला जल अर्पण करणे म्हणजेच दान देणे म्हणतात किंवा दान करणे म्हणतात. कारण असं म्हणतात की जर आपण हे सूर्याला जल किंवा अर्घ अर्पण करत असू तर ते आपल्या पितरांपर्यंत जातं. तर याचं काय कनेक्शन आहे? तर त्यामुळे आपल्याला जर तुम्ही ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवत असाल तर तुम्हाला याचं निश्चितच काही ना काहीतरी कारण माहीत असेल. आणि जर तुम्ही या गोष्टीवर विश्वास ठेवत नसाल तर तुम्ही या गोष्टीवर विश्वास नक्कीच ठेवाल की सूर्य हा संपूर्ण आपल्या पृथ्वीतलावर जीही जीवित शक्ती आहे किंवा जीवजंतू आहे आणि आपणही मनुष्य, तर या सर्वांना सूर्य इफेक्ट करतो किंवा सूर्याचा यांच्या जीवनावर परिणाम होतो. म्हणून सूर्यदेवाला संक्रांतीच्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारचं अर्घ अर्पण केले जाते. ते राशीनुसार किंवा तुमच्या ग्रहानुसार सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता किंवा कोणताही भाव न ठेवता एकदम साध्या भावाने सुद्धा तुम्ही अर्घ अर्पण करू शकता. आणि जर नदीमध्ये अर्घ अर्पण करत असाल, वाहत्या पाण्यामध्ये जर अर्घ अर्पण करत असाल तर यापेक्षा शुभ कार्य कोणतंच नाही. जर तुम्ही नदीमध्ये अर्घ अर्पण केले तर तुमच्यावरील जे संकट असेल, पाप असेल ते नाहीसे होतात असं आपल्या पुराणांमध्ये सांगितलेलं आहे, मी म्हणत नाही. तर पाप कमी करायचे असेल तर तुम्हाला पुण्य करावं लागेल आणि पुण्य करण्यासाठी तुम्हाला दानधर्म करावा लागेल. म्हणून संक्रांतीचा दिवस हा असा आहे की पवित्र नदीमध्ये स्नान आणि दान ह्या ज्या दोन संकल्पना आहे, या दोन संकल्पना संक्रांतीच्या दिवशी महत्त्वाच्या असतात. म्हणून संक्रांतीच्या दिवशी सूर्यदान झाल्यानंतर आपल्याला गोरगरिबांना, आपल्याला पशुपक्षींना सुद्धा दान करायचं आहे. म्हणून संक्रांतीच्या दिवशी अवश्य अशा दहा वस्तू दान कराव्यात जेणेकरून तुमचे ग्रहसुद्धा मजबूत होतील. सर्वात पहिली वस्तू म्हणजे संक्रांत आहे, तर त्यामुळे या दिवशी काळे तीळ दान करणे आवश्यक असते. मग ते तुम्ही गोरगरिबांमध्ये करू शकता किंवा मंदिरामध्ये करू शकता. काळे दान केल्यामुळे शनिदेव तसेच सूर्यदेव यांचा जर वाईट प्रभाव तुमच्यावर असेल तर तो दूर होतो. त्यानंतर दुसरं दान आहे गुळाचं दान. गुळाचं दान केल्यामुळे तुमचा सूर्य आणि गुरुग्रह मजबूत होतो. त्यानंतर तिसरं दान आहे गोड दान किंवा खिरीचं दान म्हणा किंवा कोणतीही स्वीट मिठाई म्हणा. जर तुम्ही घरी बनवून खिरीचं दान केलं तर त्याचा तुम्हाला चांगला फायदा होतो. त्यानंतर चौथं दान आहे ब्लँकेट दान. ब्लँकेट दान केल्यामुळे राहुग्रहाची जी दशा असेल तर ती दशासुद्धा बदलते. त्यानंतर आहे पाचवं दान तांदूळ दान.
आणि त्यानंतर सहावं दान आहे तुपाचं दान. आता तुपाचं दान कुठे करावं तर तुपाचं दान तुम्ही मंदिरामध्ये करू शकता, कारण मंदिरामध्ये केल्यामुळे मंदिरातील जो प्रसाद आहे किंवा जो भोग आहे तो सर्वांना मिळतो, म्हणून मंदिरामध्ये तुपाचं दान अवश्य करावं. त्यानंतर आहे काळे उडीद. काळ्या उडदाचं दानसुद्धा संक्रांतीच्या दिवशी केलं जाते. काळ्या उडदाचं दान संक्रांतीच्या दिवशी केल्यामुळं आपल्या आयुष्यातील जे संकट आहे ते दूर होतात. त्यानंतरचं दान आहे विद्यादान. आता विद्यादान कसं करावं तर तुम्ही गोरगरिबांमध्ये बुक्स वाटू शकता, पेन, पेन्सिल किंवा कोणत्याही प्रकारचे पुस्तकं वाटू शकता. तर हे आहे विद्यादान. त्यानंतरचं शेवटचं आहे अर्थ किंवा द्रव्यदान. द्रव्यदान तुम्ही कशा पद्धतीने करावं तर ज्याला कुणाला गरज वाटेल गरजवंतांना अर्थदान करावं. आणि सर्वात शेवटचं दान आहे गायीसाठी. गाईला अवश्य पाच वस्तूंचं दान करावं. जर तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो जाऊन बघा, त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि गाईला का बरं संक्रांतीच्या दिवशी दानपुण्य केलं जाते त्याचीसुद्धा माहिती आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये दानपुण्य करणे अतिशय शुभ मानलं जाते आणि आपल्याला पापातून मुक्ती मिळते आणि आपले जे पूर्वजन्मीचे पाप असेल तर त्या पापातून सुद्धा आपल्याला कष्टातून सुद्धा मुक्ती मिळते. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी दानपुण्य करणे शुभ मानलं गेलेलं आहे. म्हणून अशा पद्धतीने दान करा, सूर्यदेवाला अर्घ अर्पण करा आणि विशेष प्रकारे पूजाविधी करून मकर संक्रांतीचा सण साजरा करा. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि मी मगाशी व्हिडिओमध्ये सांगताना विसरले की मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला अर्घ अर्पण केल्यानंतर तुळशीला सुद्धा जल अर्पण करा. आणि तुळशीला जल अर्पण करण्याची विधी मी आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. तुळशीला प्रदक्षिणा मात्र नक्की घालाव्या, कारण तुळस म्हणजे लक्ष्मी आणि लक्ष्मी म्हणजे भगवान विष्णूची पत्नी. तर भगवान विष्णूचं पूजन केल्यानंतर म्हणजे नारायणाचं पूजन केल्यानंतर जर आपण तुळशीचं पूजन केलं नाही तर मग आपली पूजा अर्धवट राहील. त्यामुळे अवश्य तुळशीचं पूजन करावं आणि तुळशीला सुद्धा जल अर्पण करावं. तर आशा करते ही जी संपूर्ण माहिती आहे तुम्हाला याचा नक्कीच चांगला फायदा होईल. आणि व्हिडिओ जर पूर्ण बघितला असेल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.